नमस्कार. आज सकाळी लोकल ट्रेननं प्रवास करत असताना एक अतिशय सुंदर असं दृश्य आणि बघायला आणि ऐकायला भेटलं, ते तुम्हाला आता मी दाखवत आहेत. तर सकाळची वेळ होती, लोकांची कामाला जाण्याची गडबड, कुणी शाळा कॉलेजला जाण्याची गडबड, कुणी उतरत होतं, कुणी चढत होतं, धावपळ चालू होती. एवढी गर्दी नव्हती, परंतु एक रोजची सवय लागलेली लोकांना की धावत पळत चढायचं आणि धावत पळत उतरायचं, तर त्या पद्धतीने हे काम चालू होतं. लगेच आम्ही ट्रेनमध्ये गेलो तर त्यावेळी एक दृश्य बघायला आणि ऐकायला भेटलं. ते काय दृश्य होतं, कसं होतं, जरा तुम्ही. तर मंडळी, आता आपण हा व्हिडिओ बघितला बघितला आणि ऐकला. मनाला असं इतक्या सकाळ सकाळी किती प्रसन्न वाटते की अशा पद्धतीचे एक नवीन तरुण युवक सगळे मिळून, वयस्कर माणसंसुद्धा आहेत, सगळेजण मिळून एकत्र गात आहेत, एकत्र भजन करतायत, एकत्र कीर्तन करतायत, आपले जी संस्कृती आहे ती जपतायत, आपली जी परंपरा आहे ती जपतायत. हे बघितल्यानंतर एक छान वाटतं. अजून महाराष्ट्र किंवा अजून एक ही तरुण पिढी कुठंतरी आहे, व्यवस्थित आहे, नशेकडं किंवा वेगळ्या मार्गाने जात आहे असं वाटत नाही. आणि जरी चालली तरी ही जी आजची ही जी पिढी आहे ही वाचवेल त्याला किंवा स्वतः वाचेल, दुसऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न करेल, अशी कुठेतरी आशा वाटते माणसाला. नाहीतर आजकाल बघितलं तर देव धर्म आणि हे संस्कार संस्कृती आणि परंपरा संप्रदाय या गोष्टी कुठं राहिल्यात असं दिसत नाही आहे. या व्हिडिओतलं विशेष म्हणजे ज्याचं स्टेशन येतं तो उतरून जातो आणि जे नवीन स्टेशनवरनं जे आतमध्ये येतात, ट्रेनमध्ये येतात, ते परत आपल्या या भजन कीर्तनामध्ये सामील होतात. ही एक खूप मोठी विशेष गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. एक जण abhang म्हणत आहे, गवळण म्हणत आहे, bharud म्हणत आहे, तर बाकीचे त्यांना कोरस देत आहेत. तर मंडळी, आपल्याला या महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाच्या परंपरेबद्दल काय वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.